उत्तराखंडमधील उधमसिंहनगर जिल्ह्यातील काशीपूर येथील एका खासगी शाळेत एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण शिक्षण जगतात खळबळ उडाली आहे. नववीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने आपल्या शिक्षकावर गोळीबार केलाय. या घटनेने केवळ शिक्षकांमध्येच नव्हे तर पालक आणि समाजामध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी घटना आहे. शिक्षण हे ज्ञान आणि विकासाचे मंदिर असताना तिथे अशा प्रकारची हिंसक घटना घडणे हे समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. विद्यार्थ्यांच्या हातात लेखणीऐवजी बंदूक येणे हे आपल्या शिक्षण व्यवस्थेतील आणि सामाजिक मूल्यांमधील पोकळी दर्शविते. शिक्षण क्षेत्राला कलंकित करणाऱ्या या घटनेमागची कारणे काय आहेत आणि यातून आपण काय बोध घ्यायला हवं, यावर सविस्तर चर्चा करूया. एक नजर टाकूया या वृत्तावर.
उत्तराखंडमधील काशीपूर शहरात एका खासगी शाळेत शिक्षण घेत असलेल्या नववीच्या विद्यार्थ्याने शिक्षकावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षकाने काही दिवसांपूर्वी मारले होते, ज्यामुळे त्याच्यात वाद सुरू होता. या रागातूनच एका दिवशी या विद्यार्थ्याने आपल्या लंच बॉक्समध्ये एक कट्टा लपवून शाळेत आणला आणि वर्गातच शिक्षकावर गोळी झाडली. ही गोळी शिक्षकाच्या खांद्याच्या खालील भागात लागल्याने ते गंभीर जखमी झाले आणि त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्रात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ उत्तराखंडमधील अनेक शाळा बंद ठेवण्यात आल्या आणि शिक्षकांनी आंदोलन पुकारले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी विद्यार्थ्याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून कट्टा जप्त करण्यात आला असून पोलीस त्याची चौकशी करीत आहेत. शिक्षण हे ज्ञान आणि संस्काराचे माध्यम मानले जाते. मात्र अशा प्रकारची हिंसा शाळेत घडणे हे आपल्या समाजासाठी अत्यंत चिंताजनक बाब आहे. या घटनेमागे केवळ विद्यार्थ्याचा राग नाही, तर शालेय व्यवस्थापन, विद्यार्थ्यांशी शिक्षकांचे वागणे आणि पालकांचे आपल्या मुलांकडे असलेले दुर्लक्ष अशी अनेक कारणे असू शकतात. स्पर्धेच्या या युगात मुलांवर असलेल्या दबावाकडे आणि त्यांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
ही घटना आपल्याला अनेक प्रश्न विचारून जाते. विद्यार्थ्यांच्या मानसिकतेत इतकी मोठी दरी का निर्माण झाली आहे? शाळेत केवळ गुणांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी मुलांच्या सर्वांगीण विकासावर आणि त्यांच्या मानसिक आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे का? या घटनेला केवळ विद्यार्थीच नव्हे तर शाळा प्रशासन आणि पालक काही प्रमाणात जबाबदार आहेत का, यावर गांभीर्याने विचार करणे गरजेचे आहे. समाजाने एकत्रित येऊन मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न करायला हवेत.